चला या पटपट लाईव्हमध्ये. हाय बोल माऊ. मावडे हाय म्हण. मावडे हाय म्हण. हाय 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 हाय. पडशील. इकडे बेटा. पाडशील तू ते. नमस्कार नमस्कार दादा, कसे आहेत? झालं का जेवण वगैरे? जेवण झालं का ताई? नाही अजून दादा, झालं नाही. तुमचं झालं का? माऊसाठी चॉकलेट. Thank you माऊ, तुला मामाने चॉकलेट पाठवलं. Thank you म्हण. Thank you. Mangesh official vlog. नमस्कार नमस्कार मॅडम, कशा आहे? माझं जेवण झालं आहे ताई. हां, thank you ताई माझ्या लाईव्हमध्ये येण्यासाठी. Thank you दादा. बाय ताई. बाय दादा, कामावर असाल तुम्ही. झालं का ताई जेवण? लाईक डन करा सर्वजण. चला या पटपट लाईव्हमध्ये. ब्लॅक मॅम, thank you ताई. हो ताई, कामात आहे. ओके दादा, करा काम तुम्ही. Thank you माझ्या लाईव्हमध्ये येण्यासाठी. खरं जेवढा वेळ भेटला तेवढे आले, त्याच्याबद्दल खरं मनापासून thank you. Like केल्याबद्दल ताई दादा तुम्हा दोघांना पण thank you. ऊन खूप आहे ताई, काळजी घ्या. हो, खूप ऊन आहे इकडे, गावाकडे पण खूप ऊन आहे. स्वप्नील गायल, जय शिवराय. जय शिवराय दादा. झालं का जेवण? रोहन लांडे, Like done, thank you दादा लाईक केल्यासाठी. झालं का जेवण दादा? जय माता दी, जय माता दी दीदी. कोणत्या जिल्ह्यात आपण? जळगाव जिल्ह्यात आहे दादा. तुम्ही कुठून बोलताय? नाही झालं. मी जळगाव जिल्ह्यामधून आहे, भुसावल इथली. Done, thank you. मी धाराशिव जिल्हा. हो का? कुठं आलं दादा हे? फर्स्ट टाईम ऐकते धाराशिव. वेदायू ब्रदर अँड सिस्टर. जय हरी विठ्ठल ताई, मी पहिल्यांदा आले लाईव्हमध्ये. हो ताई, thank you माझ्या लाईव्हमध्ये येण्यासाठी. जय हरी विठ्ठल. येरमाळा, हो का? तुळजापूर, हां हां, तुळजापूर. क्यूट बेबी कैसी है मैम? बहुत अच्छी है. अच्छी हूँ म्हणा मैं आंटी. हाय म्हण, हाय म्हण मावशीला, हाय म्हण, हाय हाय. माझे नाव शुभांगी आहे. हो का? Thank you Shubhangi माझ्या लाईव्हमध्ये येण्यासाठी. लाईक करा सगळेजण, लाईक डन करून टाका. झालं का जेवण शुभांगी? आई येडेश्वरी देवी आणि तुळजा भवानी देवी नाव ऐकून असाल. हो हो दादा, ऐकून आहे. आणि तुळजापूर इकडे बी ओळखते मी, म्हणजे माहिती आहे. हाय बेबी, हाय कर, हाय हाय कर बेटा, चल. 3 नंबर लाईक केला ताई. हो, thank you like केल्यासाठी शुभांगी. झालं का जेवण? येडेश्वरी देवी येरमाळा आमच्या इथे. हो का? तुमच्या इकडे आहे का ते? लाईक कर दिया है मॅम जी. हाँ, thank you दीदी लाईक करने के लिए. राजू पहाले, हाय हाय राजू दादा, हाय आंटी, हाय बेटा. Like done, thank you Raju दादा. इथं आयडीचं नाव नाही येत आहे. श्री स्वामी समर्थ. राजू पाहले, सर्वांना नमस्कार. राजूभाऊ सर्वांना नमस्कार करताय.
सर्व राजूदादांना नमस्कार करा. आंटी बोलणार कोण रे तू? ID नाही दिसत आहे त्यांची, काय माहिती कोण आहे. ताई बोल ना. ID नाही दिसत आहे दादा त्यांची. छोटा मुलगा असेल. बाळ छान. हो. ए बोल मामाला हाय म्हण. हाय मामा. हाय. हां, फ्लँकीस देते मग मामाले फ्लँकीस. अरे बापले, अरे बापरे, फ्लँकीस देते दीदी बाळ तुम्हाला छोट. हाय करते सर्वांना, फ्लँकीस बी देते सर्वांना. हा ना? नाही दिसू द्या, पण काय बोलायचं ते तरी सांगावं लागतं. हो, ते तर आहेच दादा. जाऊ द्या, काय लक्ष द्यायचं. टाटा बाळा, टाटा कर, बाय कर, कर मामाला बाय. अरे वा छान, <laughs> अरे वा छान. <laughs> बाय. बाय. पुढच्या महिन्यात माझा बड्डे म्हणा, या सर्वांना माझ्या बड्डेला. सो क्यूट. ओ हाय कर बेटा. Thank you म्हण सर्वांना. Thank you मामा, मावशी, हां सर्वांना thank you. काळजी घ्या. हो दादा, घेते काळजी. तुम्ही पण घ्या. ऊन खूप आहे बाहेर, सर्वजण काळजी घ्या, कारण आताचं तापमान खूप आहे. बाप 100%. खूप ऊन आहे इकडे, गावाकडे पण खूप ऊन आहे आणि सिटीनं पण खूप ऊन आहे. सर्वजण काळजी घ्या आणि सर्वजण एकमेकांना सपोर्ट करा. छान आहे बाळ, तिची जास्त काळजी घ्या. हो दादा, घेते, तिची काळजी घेते. माऊ रोना. नाव काय छोटीचं? माऊ म्हणता दादा तिला. अजून नाव ठेवायचं बाकी आहे. आता बड्डेला ठेवणार आहे तिचं नाव. आता सध्याचं आम्ही तिला माऊच म्हणता. हां.
हो, एक वर्षानंतर बड्डेला ठेवणार आहे. बारसं करणार होते आम्ही तिला, पण मी माहेरूनच लेट आली होती. 6-7 महिन्याची झाली होती तेव्हा. मग सर्व बोलले, जाऊ दे, आपण बड्डेच करू तिचा मोठा. हो, ठेवता दादा, पण मी लेट आली होती ना तिकडनं माहेरीवरून. मग बारसं करणार होते, पण ते 6-7 महिन्याची होऊन गेली होती. मग सर्व मग जाऊ दे, 4-5 महिन्यांनी तिचा बड्डेच आहे, मग आपण तिचा बड्डेच करू छान. त्याच्यामुळे नाही केलं. बघू आता, सरप्राईज आहे सर्वांना. व्हिडिओ येईल तिच्या नावाचा. तिचा बड्डेचा पण व्हिडिओ येईल, सगळ्यांसाठी सरप्राईज राहील. हो, माहेरी ठेवता नाव, म्हणजे असं ठेवलं तिचं टोपण नाव, पण बाकी आहे अजून, म्हणजे तिचं ओरिजिनल नाव ठेवायचं बाकी आहे, ते बड्डेला ठेवणार आहे. चला, खूप जण लाईव्ह आहे, नऊ जण लाईव्ह आहे. मेसेज करा, लाईक करा. कोणी लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. अन्वी, हो, thank you. सांगा नावं अजून, ठेवेल मी त्याच्यातलं एक नाव आवडलं तर. सर्व सजेस्ट करा नाव, माऊचं नाव काय ठेवायचं, सर्वजण सजेस्ट करून सांगा मॅसेजवर. हां हां, माझं नाव काय विचार. मामानं अन्वी सांगलं. अन्वी छान नाव आहे ना? हो मामा, छान आहे म्हणा नाव. माझ्या भाचीचं नाव आहे अन्वी. हो का? छान नाव आहे दादा. मी पण भाची आहे म्हणा तुमची एक. अजून छोटी एक भाची. माऊ. हेच पण ठेवा.
हो हो, ठेवील दादा. भाई अपने तो मेरे मुँह की बात छीन ली. मैं भी नाम ही सोचने वाली थी मैम जी. हाँ हो, ओके दीदी, thank you. सच सच में तुम नाम बोल रहे थे इसलिए अन्वी नाम बोल रहे थे क्या? <laughs> हो दादा, दोघी भाषांचं सेम नाव होईल. <laughs> Thank you खरं नाव सजेस्ट करण्यासाठी. तुमको भी दीदी, तुम भी मेरे नाम सर्च कर रहे थे. काय बेटा? Bye bye. दोघी भाषांचं सेम. नको बेटा, असं नाही करू. थांब, इकडे भाई, इकडे इकडे. थांब थांब थांब. हां, थांब ना. हां, थांब ना. अशी बस. हां, बसा. थांब बेटा, 2 मिनटं थांब. बाय अन्वी, बाय बाय कर मावशीला, बाय कर. बाय मॅम जी, बाय दीदी. दीदी से बाय कर, बाय कर, बाय बाय कर बेटा. बाय अन्वी. <laughs> छान नाव आहे अन्वी. खरं thank you, मस्त नाव आहे अन्वी. मला असं वाटतं भाषेची काळजी घेत नाही तुम्ही, किती हलकी दिसते. <laughs> दादा, ते आता वाढीला लागली ना. आ आणि तब्येत पण खराब होती तिची. आता तिला दात येत आहे ना, त्याच्यामुळे दात निघताय तिला. दातच्यानं तब्येत एवढी खराब झाली तिची. तिला दात येत आहे तर. चालली तिकडं खेळायला. हो, दात येत आहे तिला. <laughs> समोरचे दोन दात आले आणि खालचे दोन दात आले तिला. ये चल इकडे ये.
चल इकडे इकडे बेटा, ये मा. हां, ये. ताप वगैरे येत असतो दात येताना? हो, ताप येतो, संडाशी पण लागता ना, त्याच्यामुळे एवढी तब्येत खराब होते तिची. हो हो दादा, लक्ष देते तिला, तिच्याकडे. हो, डन. Thank you दादा, खरंच खूप छान बोलताय तुम्ही माझ्यासोबत, त्याच्याबद्दल खरं मनापासून thank you. आणि खरं सपोर्ट करताय त्याच्याबद्दल सर्वांना मनापासून thank you. Ma'am, थोड़े समय में मिलते हैं, कुछ काम है. ओके ओके, thank you दीदी मेरे लाइव में आने के लिए. काम करो तुम तुम्हारा, फिर बाद में आना चलेगा. बाय दीदी. यूट्यूबवर कमी पण तिच्याकडे जास्त लक्ष. हो दादा, मी जास्त लाईव्ह पण घेत नाही आहे, एकच वेळ लाईव्ह घेते, ते पण 20च मिनिटाचे घेते मी 1 वाजता. नंतर माझी लाईव्ह येत पण नाही आणि व्हिडिओ पण एखादा करते, झाला 2 दिवसातून 3 दिवसातून तर टाकते जास्त, कारण दीदीच्यानं जास्त होत नाही लाईव्हला येणं पण आणि व्हिडिओ पण करणं. त्याच्यामुळे या 1 वाजता समजा ते खेळते तर तेवढा 20 मिनटामध्ये घेते मी लाईव्ह. हो, तिचा पहिला उन्हाळा आहे ना, तर खूप त्रास देईन तिला, त्याच्यामुळे मी तिला घेत नाही, तिची जास्त लाईव्ह पण घेत नाही आणि तिच्याकडे भरपूर लक्ष देते. माऊ, ए बाळा, हे बघ, हे मावडे. पहिला उन्हाळा तर त्रास देतो, सर्व ऋतू पहिल्यांदा त्रास देता बाळांना. बाय मॅम जी, बाय दीदी. घरी गार हवा येते ना? हो हो, येते ना, गरम नाही होत. माऊ थांब बेटा, थांब, मोबाईल नाही घेऊ बेटा, थांब, थोडा वेळच आपण लाईव्ह घेणार आहे. थांब थांब बेटा, तसं नाही करू. माऊ मोबाईल घेते, हिसकते माझ्या हातातून मोबाईल, म्हणून लाईव्हवर. कूर आहे ना, कूलर? हो हो दादा, आहे ना. चला चला चला. कुठून आला? आला शाळेतून पुरा? नेलं होतं का?
हा बघा माझा हा मुलगा. <laughs> ए दीदी, आला का शाळेतून? नाही तर परत जड जाता. हो हो, घेते काळजी मी तिला. मोबाईलची सवय लावू नका. नाही नाही, मोबाईलची सवय नाही तिला, कारण खेळते तिच्या भावामध्येच खेळते ते जास्त. तिला काही मोबाईल दाखवत नाही आम्ही जास्त. लाईक डन. ज्योतिताई आल्या. नमस्कार मनीषा ताई, सर्वांना नमस्कार. Thank you ताई, नमस्कार. लाईक डन. Thank you ताई लाईक केल्याबद्दल. <laughs> बघा तिच्या भाऊले कशी चिपकते. आ मोबाईल ठेवू मा आता दादाला. हां, झालं का ज्योतिताई जेवण वगैरे? थांब थांब, थोडा वेळ थांब. तिचे कपडे चेंज करून देते मी, थांब.
करते का?
कपडे चेंज करून देते ना तिचे, थांब.
हो, इकडे बाहेर येते.
थांब. आणि लाईव्ह झाली की तिची नजर काढा, खूप क्यूट आहे. हो, <laughs> काढते, नजर बी काढते. ते बघा ते किती फिरते. अरे तसं ना कलू इकडे. हो, माझं झालं जेवण, तुमचं झालं? नाही ताई, माझं नाही झालं. म्हटलं अगोदर लाईव्ह घेते, नंतर जेवण करते. माऊ खेळत होती तर म्हटलं लाईव्ह घेते, नंतर जेवण करते.
बाय.
बाय. इकडे इकडे बाय कर, चल इकडे बाय कर. <laughs> चला मी बाय करते आता, लाईव्ह इथं एंड करते, कारण माऊचा दादा आला, तिला घ्यायला, तिची तयारी करून खाले देते. माझी भाची 1.5 वर्षाची आहे म्हणून सगळ्यांना सेफ्टी सांगतो. हो हो दादा, खरं मनापासून thank you सांगताय त्याच्याबद्दल. आणि खरं माझ्या लाईव्हमध्ये येण्यासाठी thank you. चला भेटू आता पुढच्या लाईव्हमध्ये. मी इथंच लाईव्ह एंड करते. जे तिला घेत होतो आम्ही. हो हो दादा, thank you. कारण उन्हाळा चालू आहे ना, खरं सांगताय ते बरोबर सांगताय. मोबाईलची सवय बी नको लेकरांना, कारण नंतर देत नाही मोबाईल लेकरं परत. त्याच्याबद्दल खरं thank you सांगण्याबद्दल. चला मी लाईव्ह इथं एंड करते. बाय बाय, काळजी घ्या, उन्हात जाऊ नका, जेवण करा सर्वजण. ज्योतिताई बाय, स्वप्नील दादा बाय. बाय कर माऊ, चल मामाला मावशीला बाय कर. अय माऊ,
बाय.
चल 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 बापा, चल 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 चल, बाय. चला बाय.